हा बघा, काशीबाई माधवराव गावंड वस्तू संग्रहालय, सातारा तपोवन आश्रम, बोरणेगाव, सज्जनगड या ठोसेघर रोडवर असणारं या क्षेत्रभेटीसाठी आलेले सावरघर शाळा, लोरेवाडी शाळा आणि कोंजवडे या शाळेतील सर्व विद्यार्थी इथं दिसत आहेत. या.
बघा, दोन्ही बाजूला दिसतंय, बघायचं हं? बघत बघत पुढे यायचं सगळं.
इथूनच एंट्री ना, हे बघायचं, तिकडून बाहेर येतं का?
बघायला आलेलं आहे.
हां, पूर्वीच्या काळातील कशा वस्तू होत्या ते तुम्ही बघायचं आहे. शिवकालीन वस्तू म्हणजे भांडी कशी होती. हां, हे बघत बघत जायचं, हात नाही लावायचा. हां, फोटो बी काढायला अलाउड आहे ना मॅडम? अलाउड आहे. हां.
गड गड.
हां, शिवकालीन बघा, खापरी कशी कशी होती किंवा ही काही तांब्याची भांडी, पितळेची, तांब्याची असे भांडे आहेत, ग्लास.
तांबे.
असे तांबे. इराणी, हां, तपेली.
आकार वरचा तोंडाचा वेगळा असतो ना.
तपेली वेगळं असतं. हे बघा, हे तपेल आणि हे इराणी. त्या अशा घागरी होत्या, याला घागर आपण पूर्वी म्हणायचे. चला, कोंजवडे शाळेतील विद्यार्थ्यांची क्षेत्रभेट या ठिकाणी आलेली आहे. तर आता हे सगळं बघत बघत जायचं आहे. पूर्वीच्या काळी तांबे, पितळ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या धातूची भांडी, जुनी जुने डबे कसे होते बघा. हे हे आडकिता वगैरे, सुपारी, पान ते ठेवायला तसले. दिसलं का तुम्हाला? हे बघा, ते असं पाणी वगैरे गंगेचं आणायला किंवा कृष्णेचं किंवा काय. हं? हां, चला, बघत बघत पुढे जायचं आहे. हां.
आमच्या घरात हंडा आहे की तसला पंजाबचा हंडा आहे.
हा बघा, प्रत्येक राज्याचे ते हांडे पहिले बघा, ह्याच्यात भात करायचे, आमटी करायचे. बघा, दिसले का? वेगवेगळ्या राज्यांची नाव आहे ती. नेपाळ या देशातला सुद्धा त्यांनी आणलाय, थायलंड, महाराष्ट्र, पेशवाई काळातील. चला या. हे बघा, मुघलकालीन तोफा. तोफा ह्या न्यायचं डागायच्या. बघा, हे गोळे असायचे, मग तिथं ते हे करायचं आणि मग तिथं जाऊन पुढं पडायचं. या पुढं बघत बघत या, पटपट यायचं आहे लय. पुढं जावा, हे बी बघा. हा, पेशवेकालीन मेडल बघा. तुम्हाला मेडल बघा कसं मिळायचं. मेडल, पेशवेच्या काळातली पदकं कशी असायची, दिसली का? हा, तोफा बघा, हे अशा मुघल काळातील तोफा किल्ल्यावर डागायच्या, मग पुढे जाऊन हे बघा ना, माहिती आहे, पण चाकं वगैरे ह्याला असायची, ओरिजिनल आहे.
विघ्नेश, तोफ बघितलीस का?
हा, हे बघा, मुघलकालीन बघा, ही भांडी, बुथान.
हा, हे तोफा बघा, पोर्तुगीजचा तोफा कशा होत्या, पोर्तुगीज मुघलांच्या काळातल्या पोर्तुगीजांच्या तोफा अशा होत्या. हे बॉम्ब गोळे होते असे जाऊन पडत, गोळे गोळे बॉम्ब ते ठेवायचं असं पुढे जाऊन पडणार बाहेर. हे वाचा की, श्रीमती काशीबाई माधवराव गावंडे यांनी हे बनवले. बघा यांचं ते माहितीपत्रक आहे. हे ज्यांनी जे उद्यान उभं केलंय ना त्यांचं हे आहे. हा, हे बघा, हे पहिल्या काळातील माप कशी होती, तराजू.
हे बघा दुधाची माप दिसली?
ए मेडल बघा पहिल्या काळातील. पैसे बघा पहिल्या काळातील कसे होते, हे असं हंडे भरून सापडायचे बघा हे. हा, 10 पैसे, 5 पैसे.
हा, 20 रुपये, 20 रुपये.
हे रांजण बघा कसा असायचा, नाणी भरून ठेव, नाणी भरायचे.
पैसे, 5 पैसे, 10 पैसे, जमीन खोदली की असे भेटतात हंडे भरलेले. आम्ही हे बघा केवढे पैसे आहेत, है ना? आमच्याकडे इकडे बघ, इकडे.
हांडे बघा.
छोटे छोटे असे ठेवायचे.
हा बघा, फोटो काढा मॅडम, फोटो काढा की काही मोबाईलमध्ये. मॅडम प्रत्येक ह्याचा ऍक्टिव्हिटीचा फोटो काढा, म्हणजे कसं मी व्हिडिओ करतो. काय आहे बघा हे. हे आता बघा की, बघा बघा.
हा, हे बघा शंख.
अहो, हे जुन्या काळातलं आहे बघा, VCR. VCR बघितलं का मॅडम? लग्नाचं काय हे असलं तर बंद झालं. हे असले लग्नाचे आयुष्यपत. हे बघा,
काय?
काय चांगलं ठिकाण आहे बरं काही. मी नव्हतो.
हे बघा दगडाचा
शंख शिंपले, अरे बापरे एवढे मोठे शंख शिंपले किती आहेत बघा.
निळा खडा ह्याच्यापासूनच ते हिरे वगैरे बनवतात.
पाचू, माणिक, पवळे, पेंटॅगॉन, नीलरत्न.
सांगितलं का नाही परवा? ते बघा, ते सगळे हिराच आहे तो.
हिरा कुठला आहे?
हा, हे हिरेच आहेत की.
हा, हे हिराच.
हा निळा म्हणजे नीलमणी.
नीलमणी, पेंटागॉन, नीलरत्न.
हा.
शपथ, हे कसलं इकडं संग्रह.
अरे हात लावू नका.
टीव्ही बघा जुन्या काळातले कॅमेरा. हे काय आहे?
हे चला बघा इकडं, इथे या कॅमेऱ्याजवळ, म्हणजे व्हिडिओ शूटिंग करायला नाही. ए इकडे इकडे तिघं चौघ इथं उभं राहा सगळे. अण्णा इकडे बघ की अण्णा, बघ इथं इथं उभा राहा. बघा इकडे इकडे बघा बॅकग्राऊंडला, मागे सर सर की मागे. इथं या.
तिथे नको, तिथे नाही.
<laughs>
पुढे यायला माणूस एका हाताने उचलायचा.
अहो आता माणूस आहे का तसला?
माणूस एवढं बारकी कुऱ्हाड उचलत नाही, वरचे उचलत नाही का एका हाताने.
नाही नाही, ते जुन्या काळातलं आहे.
अरे बाला दोन दोन उचलून जाते
हे कुऱ्हाड बघा, त्या काळात कसलो लय जोरात संग्रहालय.
हम्म.
शपथ.
नाही ते आल्यावर कार्यक्रमच फिटतो त्याचा.
बिचवा बिचवा कुकरी. सत्तूर, शिवकालीन सत्तूर, नेपाळी कुकरी. अरे बापरे, हे पैसे भारतीय स्वातंत्र्याच्या अगोदरचे. ही नाणी आहे ती बरं का ही.
हे नाणी आहेत आपली इथेच आहेत.
ए इकडे बघा, इकडे बघा कोंजवडेकर, थांबा जरा. ए इकडे बघा. चला माहिती कळते का बघा. महाराष्ट्रीयन कुऱ्हाडी कशा होत्या, नागालँडमधली, राजस्थान, मध्य प्रदेश राज्य, मिझोरामचे कशी हत्यारे आहेत कुऱ्हाडी. अश्मयुगीन काळातील अशी हत्यारे होती. अश्मयुगात दगडी ना, अश्म म्हणजे दगड, कळलं का तुम्हाला? ही नाणी आहेत त्या काळातील. ढाली, तलवारी, मॅन, मॅन म्हणायचं त्यात आत ठेवतात ते, आत ठेवायचं असतं ना कवर, आणि त्या आतमध्ये तलवार आहे. ढाली कशाच असायच्या सांगा?
कासवाचं ते मागलं जे आहे ना त्याच्या पाठीचं, तेव्हा झिरो टोप शिवाजी महाराजांनी ते झालं ना, ते असलं घातलं होतं आत लोखंडी आणि मग त्याच्यावर सदरा आणि मग वार केला तरी असं तलवारीनं मारलं तरी लागणार नाही. तिथे इकडे बघा, नाणी आहेत, नाणी. नाणी कशी स्वातंत्र्यपूर्व काळातील.
हातानं तुम्हाला आता.
मग काय जबरदस्त आहे राव. आणि संग्रह केला हे विशेष मानावं लागलं. होय होय मॅडम, संग्रह केला म्हणजे हे विशेष आहे. ह्याच्या माहिती पुस्तक असेल की ह्या संग्रहालयाचं. बापरे, हे बघायचं. कुकरी तर
असे बघितले आपण.
जर्मनी, युरोप. शिंग आहे ती गाडू शस्त्र, माडू शस्त्र, शस्त्रच आहे ते. शिंग असणार कुठल्या तरी ह्याची शिंग किंवा बनवलं बी असेल लोखंडाचं ह्याचं. पोस्टाचे तिकीट संग्रह किती किती इकडं खाली बी आहे तिकडं. ए बघा, पहिल्या काळात असं हे घराचं हे असायचं फर्निचर, दरवाजे कोरणं वगैरे. बघा ना. ए हळूहळू बघायचंय. हाय बघा, हे असलं आमच्या घरी आहे बरं का. आहे. ए बघा, ग्रामोफोन इंग्लंडमधून माझ्या घरी आहे. तुम्हाला हा दाखवायला आणीन. हे आवाज तळी तळी फिरली की आवाज येतो. आपल्या घरी आहे हे आहे आपल्या घरी ग्रामोफोन. किल्लीवाला.
हा, तुमच्या घरात आहे.
मॅडम, हे ग्रामोफोन आमच्या घरी आहे.
मॅडम.
हां, ते आहे.
हा, हे नुसतं बनवलेलं आहे, बनवलेलं आहे, काय माणसाने वापरलेलं नसणार आहे.
ढाल आहे, ढाल. ढाल आहे.
हा,
नाही मॅडम, असेल की ते हो, असं धरायला दोघा ठिकाणी धरणार की एक दोघं माणसं.
एवढं कसं धरणार? हा, किसण्या बघा, किसण्या. असे कासव असतील कुणा कोणाच्या घरी.
हम्म.
ते
हे बघा, हे कोळशाची इस्त्री.
कोशाच्या पहिल्या असायच्या, कोशाने इस्त्री करायची, लाईट नव्हती तेव्हा.
कोळसा भरायचा.
बापरे, हे कसलं नाणी आहेत, नाणी नाणी, पैसे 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 पहिल्या काळातले, शिंदे काळातले.
किती जर ठोकळा आहे.
हे आत्ताची दिसते ती ही.
हा, हे बघा आडवी.
हा, इकडे बघा, इकडे बघा मुलं.
सर इकडे इकडे इकडं सर इकडे काढा.
हम्म. चला अरे इकडे बघ, अरे फोटो. ए इकडे बघ सोम, फोटो फोटो. हा, तोफा बघितले का या? इकडे बघा, इकडे माझ्याकडे. हा, इकडे बघा, ए इकडे बघा. किती आहे गॅस आहे. हम्म. हम्म. शुभ्रा मागं बघा. हा, इकडे माझ्याकडे बघा. हा, ओके. हां, वस्तू संग्रहालय, दुर्मिळ वस्तूंचं संग्रहालय. हे पहिल्या काळातली गाडी बघा. अशा गाड्या मिलिटरीच्या असायच्या, ओरिजिनल गाडी. खाली बी आहेत गाडी. हे बघा सायकल कशी, मोटरसायकल. हे बघा गाडी, गाडी ही स्कूटर बघा पहिली.
पुजारी असलं असतं बघ हे. पाच वाती करायच्या आणि देवाला ओवाळायचं. हा, मूर्ती आहे ना. हा, गौत.
ए इकडे बघा, इकडे बघा, ए इकडे बघा, इकडे बघा, ए सर्वजण इकडे बघा. सोहम इकडे बघा. ओके, चला आमच्या ड्रायव्हर साहेबांचा बी घेतो फोटो. <laughs> ओके, हे ड्रायव्हर आहेत ना आपले? आधी ओळखीचे आहे ते तुमच्या, ते तुमची पोरं, ते तुमच्या चांगली गष्टीतले.
अहो, ह्यो किलर आहे, चांगला किलर मोठा आहे तो.
गाव लय मोठा आहे, डॉन आहे, डॉन कोजावड्यातला. हे बघा, हे चिलीम म्हणजे वडायचं असतं ते, असं हे करायचं कशाला.
चिलीम चिलीम.
हे बघा, हे असलं आमच्याकडे आहे, हे असं सायळीचं ते आहे, ते सायळ, हे लिहायला लेखण्या वापरायचे, लिहायला असं टाक,
हा, ह्याला ह्याला माहिती आहे बघा, ह्यो ह्यो मारतो.
साईच्या पेन.
शाईचं पेन लिहायचं. मग हे असलं पेनानं लिहायचं, पेनानं लिहायचं, टाक टाक.
सई सर, ही आहे ना व काय म्हणते त्याला, सायाचं काट.
हां, सायळीचं का टाक.
बरं दे की सर मला एक असलं.
आमच्याकडे आहेत की असले, माझ्याकडे कशाला टोचतात लागतात पिसं वगैरे.
खूप छान आहे सर. याचं माहितीपत्रक आहे सर? माहितीपत्रक जरा आम्हाला माहिती सांगाल का? हां हां, ओके ओके, thank you.
नाही नाही, तुम्हाला मराठी सांगितलंय, मराठीत देतो आल्यावर मी.
हां, मराठी आहे का? पुस्तक असलं तर घेतो की आम्ही विकत सर.
पुस्तक आता साहेबांचं छापलं आहे मोठं, ते अजून लॉन्च नाही केलं त्यांनी.
हां हां, मग जरा आम्हाला माहिती सांगाल का आपल्या मुलांना वगैरे? हे बोलत आहे का? हां,
असं यूट्यूबला भरपूर आहे, टाकायला तुम्ही साहेबांचं काशीबाई गाऊन सर्च करा, खूप माहिती आहे.
आहे ना, आहे का? हां हां हां, बरं, मग लगेच सर्च केलं की मिळतं का? बरं बरं बरं,
त्यात आहेच, तुम्हाला मराठी दिलं ना ब्रोशरमध्ये सगळं डिटेल आहे, तुम्हाला इंग्लिश आहे ते तुम्ही वाचू शकता, काय प्रॉब्लेम.
ओके, चालेल चालेल सर, ओके ओके, धन्यवाद सर.
आवडलं ना वाटतं?
हो, खूपच. कोणत्या शाळेची ही सर आली? वन कुसवडे. हां हां हां, भारसाकळे, तारळ्याच्या तिकडचीच आहे आम्ही, तारळ्याच्या तिकडचंच आहे. तुम्ही शिक्षक आहे का इकडे? हां, बरं बरं बरं. किती शिक्षक आहेत आपल्या तिकडं शिक्षक? हां, बरं बरं,
मुलं आले ना सगळे आपल्या, आम्ही येतो, सही करून येतो.
चला सर मग. Okay okay, थांबा, पळू नका, बघितलं का ते? बघितलं का या गाड्या बघायला कुठं?
मला हो कधी
हां, ते दुर्मिळ पहिल्या काळातल्या अशा गाड्या होत्या ना, कार वगैरे.
बघा की पाहिजे
हां, तोफा येते. हां, आता तिथनंच बघा आता. बघितलं का? हां,
हो कधी
लागलंय का? तिथं पार्किंग कुठं गेलं? हां, जावा की मी या लगेच.
हो कधी
चला आलो मी. हां, हे तोफा आहे.
पेन्सिल इथे.
पाणी आहे का तिकडे सर? बरं बरं, हां हां, त्याची माहिती आहे.
खाली दिली.
हे रशियन आर्मी
सर मी आलो.
पहिल्या काळातल्या गाड्या. <laughs> बघ, अहो लय छान आहे गाडी. का ती ह्याची आहे हो? अहो दोनच आहे ती. मग हे असलेच गाड्या काढल्या पाहिजे शासनानं खरं आहे ना मॅडम? ते टू व्हीलर टाईपच आलं हो. कुठलं आहे इंडियन? अहो ही अरे असले लय चालेल हा, टू व्हीलर सारखंच आहे हो.
आता शिक्षक सगळे घेऊन येतील का नाही आपले?
ऊन वारा पाऊस. मला वाटतं ही अहो आपल्या इकडचीच आहे, इंडियन आहे अहो.
होय मॅडम, आपण आपल्याला गाडी घेऊन जाऊया.
हे <laughs> छान आहेत गाड्या हे. तुम्ही इथं काम कराय का? हां.
पण त्याच्यापेक्षा मोठी आहे ती जरा.
ही सुद्धा बघा, हे जुन्या काळातलंच दिसतंय. ही जरा मला आधुनिक वाटते हो. होय.
हो बाई, पिक्चर मध्ये वगैरे ती नॅनो सारखी ही नॅनो.
ही बघितली का?
आपण दोनच माणसाची आहे. आता परत तशा आल्याच की गाड्या.
हो, अँबॅसिडर बघा.
काकीला विचार काय झाले असेल काय.
श्रीमती काशीबाई माधवराव गावंड वस्तू संग्रहालय. ए, ते मुलगा गेलेला आला का? कोण कोण गेलेलं तिकडं?
वर तिकडे त्या गाड्या लावल्या तिकडे.
त्या रिकाम्या तिथे जाऊन थांबा जरा.
ए, या खाली चला पटकन.
चला चला, ए चला या लवकर.
कोण बोललं?
हा चला या या, चला डबे घेऊन नाश्ता करायला या.
सांग की. कोण आहे रंडी?
चला चला. मॅडम, ते आता बसवून कधी घेणार तुम्ही मुलं? नो नो, हे बॅगा वगैरे. चला थांबा आता, मुलं जाऊ नका, येतात ना खाली. काय करायचंय?
डबा नाही.
डबा आणते, थांबा जरा, एवढी पोरं येऊ द्या, मग नंतर तुम्ही जावा. चला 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 चला.
ठीक ठीक ठीक.
चला उतरा.
या मॅडम.
चला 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 उतरा.
हे तिकडे बाजूला सर.
सर, आपण पण जेवायचं.
आता थोडस थोडस खायचं आहे, थोडं.
भूक नाही सर आम्हाला.
मग राहू द्या, तुम्ही नका खाऊ.
तुम्हाला तुमच्या
जेवायचं पण जरा थांबा की.
अरे तू आता नको जेवायला.
बरं बघू. चला
आता नको जेवायला.
चला या पटकन खाली.
डबा सांडला की त्याचा
ज्याला बोल नको, बोल नको खरं. हा चला या.
समर्थचा
असू दे, येतो. ए असू दे, असू दे. प्रसन्न हे करू नको. काय चाललंय तुझं? चेष्टा करायची नाही. हा चला या,
पाय दिलाय पहिल्यांदा एक.
चला या. बरं असू द्या, सावकाश सावकाश सावकाश. काय
काय
काय दिलं का?
असलं कसं पाय दिला सर येणार. अरे आता जेवू नको माहिती आहे. अरे सगळं नाही खायचं आता. नंतर अर्ध खायचे.
चला या,
राहू की मग तुला काय तुझ्या बरं जा.
चला चला या पटकन. हो नंतर तुमच्या हे ना बघा कसं तुमच्या हे ना
काय खायला आहे का? आणि मग सर परत थांबवलं थांबवलं नाही तर गाडी जेवायला.
थांबवायचं. घ्या खाऊ ना तसं थोडं, काय थोडं घ्या, म्हणजे भूक नाही लागायची.
आम्हाला नाही भूक आता.
बरं राहू द्या मग. चला या हळूहळू या पटकन,
चला रे.
या या पटकन. चला चला या लवकर.
सर काय नंतर
तू जायचं आहे का तुला? जातो इकडून. ए जाऊ दे त्याला. काय करायचं? आणायचं
डबा ठेवायचा. मॅडमला नको.
तोपर्यंत इथं ठेव की, तोपर्यंत जा त्यांच्या जागेवर ठेव. ए या चला स्नेहल या, चला लवकर.
स्नेहल.
स्नेहल तात्यासो जरग
हा.
होती एक पोरगी. स्नेहल सपकाळ आमची दिदी आहे. ए अरे या या लवकर.
ए बसू काय तर.
बस.